तर आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर आता सर्व राज्यभर खरं तर आता विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधान भवनातली ही दृश्य आपण पाहतोय. विधान भवनात नेते मंडळींकडून महापुरुषांना अभिवादन केलं जात आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त विधान भवनात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे आणि त्याचबरोबर राहुल नार्वेकर, नीलम गोऱ्हे, त्याचबरोबर अण्णा बनसोडे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपण पाहतोय ही दृश्य विधान भवनातली. आज महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यभरात ध्वजारोहण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्या त्या जिल्ह्याचे ते ते पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात ध्वजारोहणाचा कार्यक्रम करतील आणि त्याचबरोबर आपण पाहतोय राम शिंदेंच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. यावेळी नीलम गोऱ्हे सुद्धा उपस्थित आहेत. विधान भवनात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी नुकतंच त्यांच्या हस्ते आता ध्वजारोहण झालेलं आहे. राहुल नार्वेकर, नीलम गोऱ्हे आणि अण्णा बनसोडे सुद्धा उपस्थित असल्याची माहिती आहे. ही दृश्य आपण पाहतोय अगदी महाराष्ट्र दिनाच्या सुरुवातीला अगदी सकाळीच खरं तर राम शिंदे यांच्या हस्ते विधान भवन परिसरात ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासोबत नीलम गोऱ्हे सुद्धा उपस्थित आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा. मात्र आता आपण पाहतोय विधान भवनात खरं तर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राम शिंदेच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, पाहायला गेलं तर आज महाराष्ट्र दिनाचा स्थापना दिवस म्हणून विधान भवनात या ठिकाणी ध्वजवंदन केलं जातं. आणि या ठिकाणी आज पाहायला गेलं तर जे विधान परिषदेचे सभापती आहेत राम शिंदे आणि उपसभापती नीलम गोऱ्हे, त्याचबरोबर विधान सभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे या ध्वजवंदन सोहळ्याला उपस्थित आहेत. आता थोड्या वेळापूर्वी त्यांनी ध्वजवंदन केलेलं आहे आणि यावेळेस राष्ट्रगीताने जे ते या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
जी जी आपण पाहायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यात ते ते पालकमंत्री ध्वजारोहण करतील.
दरम्यान
मात्र सध्या महायुतीत रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद आहे. मात्र अदिती तटकरे रायगडमधील ध्वजारोहण करतील आणि दुसरं म्हणजे नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. त्यामुळे आज कुठेतरी महायुतीत वाद निर्माण होऊ शकतो का या सर्व कार्यक्रमावरून?
नक्कीच प्रज्ञा, आपण पाहायला गेलं तर यावेळेस प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री ते त्या ठिकाणी ते ध्वजवंदन करणार आहे महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस म्हणून. मात्र या सगळ्या गोष्टींनी पाहिलं गेलं तर नाशिकचा पालकमंत्रीपद आणि जे आहे ते रायगडचं पालकमंत्रीपद यावरून जे वाद झाले होते त्यावर यावेळेस ध्वजवंदनावरून जे आहे ते महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता जास्त आहे, कारण हा मान कोणाला मिळतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय संयुक्त महाराष्ट्राचा लढा मुंबईच्या रस्त्यावर लढला गेला आणि त्यात 105 हुतात्मे झाले. त्यापैकी तब्बल 85 जण मुंबईतले गिरणी कामगार होते. या कामगारांचं नेतृत्व कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी केलं आणि त्यांच्या तडाख्यामुळेच मुंबई महाराष्ट्राला मिळाली. श्रीपाद डांगे यांचे संघटना बांधणीचे असामान्य कौशल्य, घणाघाती भाषणं आणि या दुग्ध शर्करा योगानं संयुक्त महाराष्ट्राचा लढा यशस्वी झाला. तर आपण पाहतोय हुतात्मा चौकातून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आता अभिवादन करतायत, त्यांच्यासोबत राहुल नार्वेकर सुद्धा उपस्थित आहेत. आता आपण पाहतोय महाराष्ट्र दिनाची सुरुवात झालेली आहे, दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर ज्यांनी महाराष्ट्रासाठी लढा दिला आणि त्यात हुतात्मे झाले त्यांना आता अभिवादन करण्यात येत आहे. त्याचबरोबर रश्मी शुक्ला सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. पोलीस अधिकाऱ्यांकडून यांना अभिवादन केलं जात आहे. आपण पाहतोय आज महाराष्ट्र दिन आणि याच महाराष्ट्र दिनानिमित्त राजकीय नेत्यांकडून त्या त्या पालकमंत्र्यांकडून त्या त्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये ध्वजारोहण केलं जाईल. कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. विविध कार्यक्रम असतील आज दिवसभरात, कारण महाराष्ट्र हा सगळ्यांसाठी प्यारा आहे आणि त्याचबरोबर संयुक्त महाराष्ट्राचा लढा याच मुंबईच्या रस्त्यावर लढला गेला आणि त्यात 105 हुतात्मे झाले. त्यापैकी तब्बल 85 जण मुंबईतले गिरणी कामगार होते. महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाच्या शुभेच्छा देताना सगळे मंडळी इथे उपस्थित आहेत. आपण दृश्य पाहतोय विधानभवन परिसरातील राम शिंदे इथे उपस्थित आहेत. महाराष्ट्र दिनानिमित्त विधानभवनात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर तिथं मुख्यमंत्री Devendra Fadnavis, राहुल नार्वेकर, राम शिंदे आणि रश्मी शुक्ला सुद्धा उपस्थित आहेत. पोलीस अधिकारी उपस्थित आहेत. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण नुकतंच पार पडलेलं आहे. तर यावेळी हुतात्म्यांना अभिवादन करत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. महाराष्ट्र दिन आणि त्यानिमित्त
सचिव, मान्यवर अतिथीगण, उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त आपणा सर्वांना सर्वप्रथम मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या मंगल कलश 65 वर्षापूर्वी मुंबईत आणण्यात आला. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी फार मोठा लढा उभारण्यात आला. जनआंदोलन हाती घेण्यात आले. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या प्रदीर्घ लोकलढ्यातील सर्व आदरणीय नेत्यांचे तसेच या लोकलढ्यात बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. मला ही जाणीव आहे की आजच्या या महाराष्ट्र दिन सोहळ्यात सहभागी होत असताना तुमच्या आणि माझ्या मनात दुःख आहे, वेदना आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकावर धार्मिक कट्टर दहशत.
भगिनींना, मातांना, देशातील आणि जगभरातील मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र दिन हा याकरता महत्त्वाचा आहे की या भारतातलं सर्वात पुरोगामी आणि प्रगतिशील राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणारा हा महाराष्ट्र निरंतर भारताच्या विकासामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका पार पाडतो आहे, याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. आणि या महाराष्ट्राला असंच सातत्याने पुढे नेत राहायचं हाच आमचा निर्धार आहे. महाराष्ट्र थांबणार नाही हा आमचा निर्धार आहे आणि याच महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा आमचा संकल्प आहे. शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचवून सर्वांना सोबत घेऊन विकसित महाराष्ट्र घडवायचा असा एक निर्धार आणि निश्चय आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आम्ही करतोय.
महाराष्ट्र दिनानिमित्त जनतेला काही गिफ्ट मिळणार आहे का? कारण का असं कळतंय की लाडक्या बहिणींचा हप्ता सुद्धा आज येतोय आणि जो 100 दिवसांचा तुम्ही उपक्रम दिला होता मंत्र्यांना, प्रत्येक विभागांना, त्याचा सुद्धा निकाल येतोय.
जो 100 दिवसाचा उपक्रम दिला होता त्याचा निकाल येतो आहे. त्या निकालाची वाट बघा आणि तो निकाल सगळ्यांपर्यंत पोचवा.
पूर्वीचा महाराष्ट्र कणखर राहिलाय का, असा सवाल सामनातून केलाय.
काहीतरी ठेवा, कुठला तरी दिवस आणि कोणाबद्दल विचारता.
दरम्यान महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांकडून हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील मुख्य म्हणजे मराठी माणसांना, मराठी व्यक्तींना त्यांनी शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत.